आधी हा एकच ऊस होता, आता इथं आठ आठ दहा दहा ऊस आहेत एका बेटामध्ये आणि अं, एका ऊसाला साधारण अठ्ठावीस ते तीस कांडी आहे.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस.
ॲव्हेनाची माहिती अं, गोरे साहेबांच्या मीटिंगमध्ये आम्ही ते न्यूट्रिशन मॅनेजमेंट ऐकताना खूप वेळेस ॲव्हेना ऐकलेलं होतं, डाळिंबामध्ये आम्ही वापरत होतो. त्याच्यानंतर अं, आमचे मित्र आहेत अं, संदीप भाऊ निर्मळ, परिवार ॲग्रोचे फाउंडर, तर त्यांनी एकदा मीटिंग ठेवली होती जूनमध्ये. त्यावेळेस अं, कंपनीचे प्रतिनिधी राऊत साहेब होते, दादासाहेब पाटील साहेब होते, तर त्यांनी त्याच्याबद्दल डिटेल माहिती दिली आम्हाला. मग आम्ही असा विचार केला की आपण ऊसाला सोडायला काही हरकत नाही. मग आम्ही ते ऊसाला सोडलं तर त्याचे रिझल्ट आम्हाला अतिशय चांगले मिळाले. ज्यावेळेस आम्ही सुरुवातीला सोडत होतो <clears throat> त्यावेळेस साहेब आम्हाला खूप इन्सिस्ट करायचे का तुम्ही रेग्युलर राहा, पण अं, कामाच्या व्यापामुळं, लाईटच्या शेड्यूलमुळं ते शक्य होत नव्हतं. पण आम्ही उन्नीस बीस का होईना पण ते ॲडजस्ट करून तेवढं सोडलं ते, आणि त्याचे रिझल्ट ऊसाचं जर हे तर भेटलं, संख्या भेटली, पण अं, वजन कमीत कमी कुठल्याच ऊसाचं दोन किलोच्या खाली नाही आणि मॅक्झिमम साडेचार पाच किलोला ऊस टच झालेला आहे. माझं असं म्हणणं आहे सर्व शेतकरी मित्रांसाठी की प्रत्येक शेतकऱ्यांनी प्रत्येक पिकासाठी एकरी एक लिटरच्या हिशोबाने रोजचं असं कॅल्क्युलेशनप्रमाणे आठ दिवसाला पाणी देणार असेल तर एकरी आठ लिटर का होईना हप्त्यातून हे असं शेताला पाण्यावाटं दिलं पाहिजे. पाण्यापेक्षा बिसलरीपेक्षा स्वस्त मिळतं, याच्यापेक्षा काय पाहिजे आपल्याला. आणि जर आपल्याला जर ऊसाचं जर एवढं चांगलं उत्पन्न येणार असेल किंवा डाळिंबामध्ये चांगलं उत्पन्न येणार असेल, अं, भाजीपाल्यात चांगलं उत्पन्न येणार असेल, तर याच्यासारखं सोनंच नाही आपल्याकडे. ॲवेना एक शेतकऱ्यांसाठी मिळालेलं वरदान आहे. अं, सगळ्यात स्वस्त म्हणजे बारा तेरा रुपये लिटर एकराला जर खर्च होऊन जर तुम्हाला जर इतकं चांगलं उत्पन्न येणार असेल तर आज मार्केटमध्ये इतकं स्वस्त कुठलंही अं, तुम्हाला मिनरल मिळणार नाही आहे. जसं आपल्या शरीराला जे आयर्न कॅल्शियम लागतं, आता आम्ही पेशंटला देतोच असतो, तर जसं डिलिव्हरीमध्ये आम्ही त्यांना आयर्न कॅल्शियम देतो, म्हाताऱ्या माणसांना कॅल्शियम देतो, तसं शेतीच्या जे प्रोडक्ट आहेत ते नुसतं एन पी के देऊन नाही भागत, तर त्याला मायक्रोन्युट्रिएंट जर दिले तर त्याचे रिझल्ट शंभर टक्के चांगले येतात. आणि आम्ही हेच ॲवेना आमच्या दुसऱ्या एका शेतावर दिलं होतं श्रीरामपूरच्या, तर त्या मुलाला माहीत नव्हतं काय होतं, त्याला मी काय म्हटलं फक्त तू हे शेताला सोड. तर त्यांनी ज्यावेळेस त्या ऊसाचे रिझल्ट बघितले तर तो मला मुलगा काय म्हणाला की डॉक्टर साहेब तुम्ही शेताला दुसरं काही आणत जाऊ नका, हे फक्त तुम्ही जे औषध आणलं ना हेच सोडत जाऊ, आपण शेजाऱ्यांपेक्षा सगळ्यात ऊस आपला चांगला दिसतो.
माझ्या हिशोबाने, कॅल्क्युलेशनच्या हिशोबाने अ, जर प्लांट पॉप्युलेशन जर मेंटेन असेल आणि दोनच किलो ऊस जरी आपण पकडला ऑन अँड ॲव्हरेज सगळं कमी जास्त असं सगळं पकडून, तर हे हंड्रेड क्रॉस शंभर टक्के करायला पाहिजे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, वीस. साधारण दहा कांड्या त्या ऊसामध्ये, ॲव्हेना सोडलेल्या ऊसामध्ये आणि याच्यामध्ये फरक आहे. हा दहा कांड्यांनी ऊस कमी वाढ झालेली आहे त्याची, त्याच्या जाडीमध्ये अं, क- कमी आहे, वजनाला कमी आहे, असा हा फरक आहे. मग आता याच्यावरून असं वाटतं की याला शंभर टक्के सोडलं असतं तर त्याच्यासारखंच त्याचे रिझल्ट आले असते. ॲक्च्युली माझा विश्वास होताच आणि हे सगळ्या प्लॉटला सोडायचं होतं, पण अं, आमचे प्रतिनिधी म्हणाले की तुम्ही काय करा की आपल्याला लोकांना प्रूव्ह करून दाखवता आलं पाहिजे का सोडल्यानंतर सोडलं तर काय होतं, नाही सोडलं तर काय होतं. कारण एकच जमीन आहे, एकच ट्रीटमेंट आहे, एकच खत व्यवस्थापन आहे, एकच फवारणी व्यवस्थापन आहे. तर अं, शेवटी आम्ही नाईलाज असतो, अर्धा प्लॉट आम्ही ॲव्हेना त्याला सोडलं नाही तर त्याचा डिफरन्स असा दिसतोय. तर माझं असं म्हणणं आहे की प्रत्येक शेतकऱ्यांनी जाणीवपूर्वक ॲव्हेना दर आठवड्याला आठ लिटर एकरी सोडलंच पाहिजे प्रत्येक पिकाला.